नमस्ते मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाच मराठी सुविचार पाहणार आहोत. स्वप्न स्वप्न मोठी पहा, पण त्यासाठी मेहनत घ्यायला विसरू नका. स्वप्न मोठी पहा, पण त्यासाठी मेहनत घ्यायला विसरू नका. सफलता त्यालाच मिळते जो आपल्या स्वप्नांसाठी झगडतो. जगण्याचा जगण्याचा खरा आनंद दुसऱ्यांच्या आनंदात आहे. इतरांना आनंदी करण्याचा प्रयत्न करा, तुम्हीही आनंदी व्हाल. अपयश अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयश आले तरी प्रयत्न करणे सोडू नका. समस्या हा संधीचा मुखवटा असतो. आयुष्यात आलेल्या अडचणींकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पहा. तुमच्या प्रयत्नांची किंमत तुमच्या प्रयत्नांची किंमत फक्त वेळच सांगू शकते. संघर्ष करा, ध्येय ठेवा आणि यश तुमचेच असेल. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी Idolclass या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.